आणि या स्फोटाच्या मागे जैश ए मोहम्मदचं कनेक्शन असल्याचा संशय आपल्या तपास यंत्रणांना आहे. जैश ए मोहम्मदशी संबंधाच्या संशयावरून चौघा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. ताब्यात घेण्यात आलेले चौघेही संशयित हे डॉक्टर असल्याचं उघड झालं. डॉक्टर आदिल याला कालच Faridabad मधून ताब्यात घेण्यात आलं होतं. Dr Umar Mohammed, डॉक्टर मुजम्मिल याला Pulwama मधून ताब्यात घेण्यात आलंय, तर Dr Shaheen Shahid याला Lucknow मधून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Parvez Ansari याचं Saharanpur कनेक्शन देखील या सगळ्या घडामोडींमध्ये समोर येत आहे. डॉक्टर आदिल याचं देखील Saharanpur सोबतचं कनेक्शन आहे. Parvez Ansari याची गाडी, तिचा क्रमांक देखील समोर आलाय, U P one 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 B D three five six three या कारवरती Integral University याचा पास देखील लावण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. तर ज्या क्षणी दिल्लीमध्ये हा स्फोट घडला त्या क्षणापासून आता तपासाला वेग आलेला आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कनेक्शन्स यामध्ये आहेत का या अनुषंगाने देखील तपासाची चक्र सध्या वेगानं पळताना दिसतायत. यामध्येच आता या सगळ्या स्फोटाच्या मागे जैश ए मोहम्मदचं कनेक्शन आहे का असा संशय सध्या पोलिसांना आहे, तपास यंत्रणांना आहे. सोबतच Pulwama सोबतही याचा काहीसा संबंध जोडला जाताना दिसतो आहे.